नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, मी हा जो व्हिडिओ आहे, नुकताच काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, त्याचा पार्ट टू असा तुम्ही समजा. त्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दहा गोष्टी अशा सांगितल्या आहेत की त्या तुम्ही आजच त्याची सुरुवात करा, उद्यापर्यंत वाट बघू नका, प्रोकॅस्टिनेट करू नका, उद्यावर ढकलू नका. ज्या जीवनासाठी आपल्याला फायदेशीर आहेत त्या अशा दहा सवयी आहेत आणि त्या आजच करा असं मी सांगितलं होतं. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर हा तुम्ही नक्की बघा. मी या डिस्क्रिप्शनमध्ये एक त्याची लिंक देतो कमेंटमध्ये आणि ती तुम्ही बघा. आता त्यात मी असं म्हणलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपले गोल्स काय आहेत, आपल्या आयुष्याचा उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे, आयुष्यात आपल्याला काय काय अचीव करायचं आहे आणि आयुष्य कुठे न्यायचं आहे, याच्या संदर्भात आपलं एक रिटर्न लिस्ट असली पाहिजे, एक विश लिस्ट असली पाहिजे, बकेट लिस्ट असली पाहिजे आणि ह्या गोष्टी स्पेसिफिक असल्या पाहिजेत. म्हणजे व्हेग आपलं मला आयुष्यात श्रीमंत व्हायचं आहे, मला आयुष्यात खूप सोशल वर्क करायचं आहे, असे व्हेग स्टेटमेंट्स त्याच्यात नको, स्पेसिफिक असलं पाहिजे. तर आपले गोल जे आहेत आयुष्यातले, मग ते ओव्हरऑल आयुष्याचं गोल असो किंवा एखादं स्थानिक वेळेचं, म्हणजे त्या पर्टिक्युलर वर्षी, त्या पर्टिक्युलर काळामध्ये, त्या पर्टिक्युलर अवस्थेमध्ये, स्टेजमध्ये तुम्ही स्टुडंट आहात किंवा तुम्ही एखाद्या परीक्षेची तयारी करता आहात किंवा तुम्ही गृहस्थ जीवन जगता आहात, तर त्या काळामध्ये एखादा प्रोजेक्ट, एखादी गोष्ट करून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला गोल सेटिंग करावं लागतं की हे कसं पूर्णत्वाला न्यायचं, हे मी कसं या दिशेने प्रोग्रेस करू. तर हे गोल सेटिंग जे आहे, तुम्ही ज्यांनी ज्यांनी मॅनेजमेंट किंवा फायनान्सेस किंवा मोटिवेशनल च्या क्षेत्रातले काही लेक्चर्स ऐकले असतील, अभ्यास केला असेल, त्यांना हे माहीत असेल की आपले गोल्स हे स्मार्ट असले पाहिजेत. आता हे स्मार्ट असले पाहिजेत हे अनेकदा मी अनेक वर्षापासून हे ऐकतोय आणि वाचतो देखील आहे, स्मार्ट गोल असले पाहिजेत. पण एक्झॅक्टली हे S M A R T जे गोल आहेत, स्मार्ट, हे म्हणजे नेमकं काय, याचा प्रॅक्टिकली काय अर्थ होतो, हा मी थोडक्यात आता तुम्हाला याच्यात समजावून सांगणार आहे. आणि तुम्हाला आवडलं तर इतरांना देखील शेअर करा आणि तुम्ही हे ऑलरेडी ऐकलं असेल तर एक रिव्हिजन म्हणून हे तुम्ही घ्या. तर स्मार्टमधला एस म्हणजे गोल हा स्पेसिफिक असला पाहिजे. मी आत्ताच म्हणलो की मला आयुष्यात खूप चांगलं काम करायचं आहे, मला खूप सामाजिक सेवा करायची आहे, मला दुसऱ्यांसाठी खूप करायचं आहे, मला घरासाठी सगळं आयुष्य व्हायचं आहे किंवा मला खूप श्रीमंत व्हायचं आहे, असं जे जनरल जे गोल्स आहेत आयुष्याचे, तर यांना ब्रेकडाऊन करता आलं पाहिजे स्पेसिफिक सब टॉपिक्समध्ये. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला इंग्लिश स्पीकिंग शिकायचं आहे. मी इंग्लिश स्पीकिंगवर पण नुकताच एक व्हिडिओ केला. तर समजा इंग्लिश स्पीकिंग मला चांगल्या प्रतीचं इंग्लिश बोलायचं आहे असं जर माझं गोल असेल तर त्याच्यासाठी मला ते स्पेसिफिक केलं पाहिजे. चांगलं इंग्लिश बोलायचं म्हणजे काय बोलायचं आहे, तर मला ग्रामरच्या मिस्टेक न करता चांगले नेटिव्ह लोक, जे स्थानिक लोक, ब्रिटिश अमेरिकन ज्या पद्धतीचं इंग्लिश बोलतात तशा पद्धतीचं इंग्लिश बोलता आलं पाहिजे, ऐकलेलं कळलं पाहिजे किंवा वाचलेलं मला समजलं पाहिजे किंवा मला इंग्लिश लिहिता देखील आलं पाहिजे. आणि ह्या जे एक्सपर्टाईज आपल्याला येणार आहे याच्यामध्ये अजून स्पेसिफिक तुम्ही करू शकता की मला संभाषण कला इतरांशी फ्लुएंटली बोलता आलं पाहिजे, मला मंचावरून इंग्रजीतून भाषण देता आलं पाहिजे, मला वर्गात शिकवताना इंग्रजीतून फ्लुएंटली शिकवता आलं पाहिजे. तुमचं एक स्पेसिफिक गोल असला पाहिजे की पुढच्या अमुक अमुक काळामध्ये मला वर्गात माझ्या विद्यार्थ्यांशी फुल फ्लुएंटली न अडखळता, चुका न करता एक इंग्लिश मला चांगलं चांगलं बोलता आलं पाहिजे, त्यातनं मला शिकवता आलं पाहिजे, असा स्पेसिफिक त्याच्यामध्ये असलं पाहिजे गोलमध्ये. दुसरा जे आहे ते M, S M A R T, त्यातला एम म्हणजे मेजरेबल असलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ आता इंग्लिश स्पीकिंगचंच एक उदाहरण आपण घेऊयात, त्याच्यामध्ये मेजर करता आलं पाहिजे. म्हणजे पुढच्या सहा महिन्यामध्ये मला बेसिक इंग्रजी बोलता आलं पाहिजे, पुढच्या एक वर्षामध्ये मला कुठल्याही चुका न करता फ्लुएंट इंग्रजी बोलता आलं पाहिजे, त्यानंतरच्या सहा महिन्यामध्ये मला स्पॉन्टॅनियसली पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देता आली पाहिजेत किंवा स्टुडंट्सच्या प्रश्नाला उत्तर देता आली पाहिजेत, किंवा कोणीही मला काही प्रश्न केला, कुठलाही माझ्याकडे फायर केला एखादा प्रश्न, तर मला त्याच्यावर फ्लुएंटली विचार न करता इंग्रजीमधून दिलं उत्तर देता आलं पाहिजे. असं एक मेजरेबल असलं पाहिजे तुम्ही की ते तुम्ही काउंट करू शकता. उदाहरणार्थ एखाद्याला दुसरं उदाहरण आपण घेऊयात की दुसरं एखाद्याला की मला येणाऱ्या वर्षभरामध्ये मला सिक्स पॅक्सची बॉडी करायची आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला मेजरेबल त्याचे लिमिट्स असले हे अचिव्हमेंट्स असले पाहिजेत की मला सहा महिन्यामध्ये माझ्या बॉडीवरचं फॅट कमी करायचं आहे, पुढच्या सहा महिन्यामध्ये माझं मसल बिल्डिंग असणार आहे आणि मग at the end of one year माझं मेजरेबल असं सिक्स पॅक्स असं शरीर होईल. तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला ते मेजर करता आलं पाहिजे. तो मै मैलाचा दगड असतो तसे हे आपले मैलाचे दगड आपल्याला ठ ठरवता आले पाहिजेत खुणा की हे हे या अशा अशा पद्धतीने मी अचीव करणार आहे. हे झालं मेजरेबल. नाहीतर मला चांगलं शरीर करायचं आहे आणि मला खूप चांगलं दिसायचं आहे, रुबाबदार दिसायचं आहे आणि माझी पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह व्हायची आहे म्हणजे काय, म्हणजे कसं तुम्ही ते कसं अचीव केलं असं कसं म्हणणार, तर ते मेजर करता आलं पाहिजे त्याच्यासाठी. तिस तिसरा जो मुद्दा आहे की ते अटेनेबल पाहिजे.
म्हणजे तुम्हाला ते मिळवण्याची तेवढी तुमची शक्ती पाहिजे, तुमच्याकडे तेवढा वेळ पाहिजे, तेवढी एनर्जी पाहिजे, तेवढी साधन संपत्ती उपलब्ध पाहिजे, रिसोर्सेस पाहिजेत, तर ते तुम्हाला करता येईल. अटेनेबल असलं पाहिजे. आता उदा याचं मी साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की मी आता एक मास्टर्स कोर्स करतो आहे इथे एक नॉर्थ वेल्समध्ये आमच्याकडे एक युनिव्हर्सिटी आहे चांगली आणि तिथून मी मास्टर्स कोर्स करतो आहे. तर माझा प्लॅन होता की हा मास्टर्स कोर्स मी दोन वर्षामध्ये पूर्ण करणार. युजली त्याला एक वर्ष लागतो, तुम्ही जर डायरेक्ट अटेंड केलं तर एक वर्षात होतो. तर दोन वर्षामध्ये मी तो अटेंड करणार असा माझा प्लॅन होता. परंतु तो कोर्स सुरू झाल्यानंतर माझं लक्षात आलं की माझं घरगुती जबाबदाऱ्या, माझं काम, फुल टाईम जॉब, मला विपश्यनेला जावं लागतं, कुठे दहा दिवस, कधी वीस दिवस, पुढच्या वर्षी मी तीस दिवस जायचा प्लॅन करतो आहे. या सगळ्यामध्ये माझे आजारपणं, या सगळ्यामध्ये तो कोर्स दोन वर्षामध्ये करणं मला जमणार नाही हे माझं ते सुरू केल्यानंतर लक्षात आलं. म्हणून मग मी तो कोर्स एक्सटेंड करून घेतला आणि तो मी आता तीन वर्षामध्ये पूर्ण करतो आहे, जवळजवळ तीन वर्ष. तर हे आपल्याला आधीच कळलं पाहिजे की हे माझ्याने हे होणार आहे का, मला एवढा वेळ देता येणार आहे का. चौदा ते पंधरा तास आठवड्याचं त्या कोर्ससाठी स्टडी करावा लागतो, रीडिंग. आता मला माझं अवांतर रीडिंग आहे, माझं कामावरचा अभ्यास मला करावा लागतो, बऱ्याचशा अपडेट्स करावे लागतात, प फॅमिलीकडे लक्ष द्यावं लागतं, पर्सनल हेल्थ आहे, इतर गोष्टी आहेत. याच्यात मला हे एवढं जमणार आहे का? नसेल जमणार तर त्या आपले लिमिटेशन ॲक्सेप्ट करून त्याप्रमाणे आपण गोल सेट केला पाहिजे आणि हे डिक्लेअर केलं पाहिजे. तुम्ही एखाद्या टीममध्ये काम करता आहात, त्या टीममध्ये जर तुमच्या टीम लीडरने किंवा बॉसने तुम्हाला असे असे गोल्स दिले की हे तुम्हाला करायचं आणि तुम्हाला क्लिअरली कळतं आहे की आपल्याला एवढा वेळ मिळणार नाही किंवा हे मला जमणारच नाही किंवा हे मला येतच नाही, माझी त्याच्यामध्ये एक्सपर्टाईज नाही, मला स्किल नाही, तर मी कसं करू? तर तुम्हाला ते क्लिअर करता आलं पाहिजे की whether this will be attainable or not attainable. म्हणून गोल्स जे तुम्ही फिक्स कराल ते अटेनेबल पाहिजे, तुमच्याने ते झालं पाहिजे, आपली तेवढी कुवत पाहिजे, तेवढा एफर्ट करता आले पाहिजे, तेवढा वेळ देता आला पाहिजे, तेवढा खर्च करता आला पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे आर. आर म्हणजे रिलेव्हन्स, रिलेव्हंट तो गोल असला पाहिजे. म्हणजे याचं उद तुम्हाला उदाहरण मी माझ्याच आयुष्यातलं सांगतो. मी दोन हजार नऊ दहाला ज्यावेळेला यू के सोडलं होतं त्याच्या आधी मी एक मास्टर्स करायला घेतलं होतं आणि हे मास्टर्स माझ्या फील्डमधलं होतं, मेडिकल फील्डमधलं, पेन मॅनेजमेंटमधलं मास्टर्स, कार्डिफ विद्यापीठातलं. तर ते सुरू करताना मला म्हणजे आज मला एक्झॅक्टली आठवत नाही की मी ते का सुरू केलं होतं, कारण त्यावेळेला एक फार्मास्युटिकल कंपनी आली होती, मी रजिस्ट्रार होतो, ते कंपनी मला स्पॉन्सरशिप करणार होती, म्हणून त्यांनी माझं पहिलं वर्ष स्पॉन्सर केलं की मी आम्ही तुझी पहिल्या वर्षाची फी भरतो. मग दुसऱ्या वर्षाची फी मला भरावी लागणार होती, कारण ती कंपनी देईल की नाही मला माहीत नव्हतं, आणि असं ते मी दोन वर्षाचं करणार होतो मास्टर्स.
पहिला वर्ष झाल्यानंतर माझं लक्षात आलं, अगदी फी सगळं एनरोलमेंट झालं, दुसऱ्या वर्षाला फी दिली गेली. माझं असं लक्षात आलं की हे जे मास्टर्स आहे, मी भारतात परतलेलो आहे, इथे मी पेन मॅनेजमेंटमध्ये कुठलंच काम करत नाही आहे, ना मी याच्यात शिकवणार आहे, ना मी याच्यात पेशंटसाठी काम करणार आहे, याचा काही रिलेव्हन्सच नाही मला. मी इतका बिझी आहे की हे मला करता येत नाही हा भाग वेगळाच आहे, परंतु हे केल्यानंतर ते का मी याचा उपयोगच करणार नाही आहे. मग त्यामुळे माझा मूड गेला आणि मी ते फी भरून भरून देखील तो सेकंड इयर त्याचं पूर्ण केलं नाही. मला त्याचं एका वर्षाचं सर्टिफिकेशन मिळालं, परंतु ते मी मास्टर्स पूर्ण केलं नाही, कारण त्याच्यामध्ये ब्रिटिश हे जे मास्टर्स असतं याच्यामध्ये थेसिस असतं, रिसर्च करावा लागतो. असं साधं मास्टर्स नसतं, एक्झाम दिली की संपलं. आणि ते पण साध्या आपल्याकडे जशा बऱ्याचशा ठिकाणी अशा साध्या साध्या एक्झाम्स होतात आणि लोक बी ए एम ए सहज करून घेतात एक्सटर्नली, हे तसं नसतं. हे फार कॉम्प्लिकेटेड असतं आणि त्याला डेडिकेट करावं लागतं, वेळ द्यावा लागतो आणि ते मला रिलेव्हंट वाटत नव्हतं म्हणून मी ते त्यावेळेला सोडून दिलं. आता असंच अनेक कोर्सेस असतात की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला करायचं काहीतरी वेगळंच असतं आणि मात्र आपण जी ट्रेन आहे, म्हणजे आपल्याला जायचं आहे दिल्ली आणि आपण ट्रेनमध्ये बसलो ती चेन्नईला जाते आहे, म्हणजे ती एक वेळ ठीक आहे की ती मध्ये भोपाळला जाणारी ट्रेन असली किंवा अजून कुठे झाशीला जाणारी असली तर आपण ती घेऊ आणि पुढे अजून वेगळी ट्रेन बदलू, परंतु ही चालली आहे चेन्नईला, तुम्हाला जायचं आहे दिल्लीला, म्हणजे ती रिलेव्हंटच नाही ती चेन्नईची ट्रेन, म्हणजे ती घेण्यात अर्थ नाही. मग ती उशिरा जरी कळलं आपल्याला की अरे हे रिलेव्हंट नाही आहे आपल्यासाठी, तरी ते आपण सोडायचा विचार केला पाहिजे की नाही नाही हे करून घेऊ, आता एवढं आलं आहे म्हणून करून घेऊ. तर त्याच्यामध्ये अजून वेळ, एनर्जी, मेंटल एनर्जी हे सगळं वाया जातं आणि आपलं आयुष्य पुढे निघून जातं आणि आपल्याला त्यातनं मिळत काही नाही, त्याचा उपयोग काही होत नाही. म्हणून रिलेव्हंट गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आता शेवटचा टी म्हणजे टाईम बाउंड गोष्टी असल्या पाहिजेत. म्हणजे गोल जो आपण करतो आहोत सेट, हा टाईम बाउंड पाहिजे. मला सिक्स पॅक्स करायचे आहेत म्हणजे तुम्ही आयुष्यभर ते सिक्स पॅक्ससाठी प्रयत्न करू शकता किंवा तुम्ही दोन वर्षाचं स्वतःला मुदत देऊ शकता किंवा वर्षभराची देऊ शकता. मला इंग्लिश चांगलं बोलायचं आहे, मग तुम्ही इंग्लिश पाच वर्षात देखील बोलू शकता, त्याला टाय ते टाईमलेस आहे, त्याला लिमिट नाही आहे. किंवा तुम्ही सहा महिन्याचं स्वतःला, तर याला हे टाईम बाउंड असलं पाहिजे. तर माझं मास्टर्स आहे, मी दोन वर्षाचं तीन केलं आहे, परंतु तीनाचं जर मी पाच होऊ दिले ते त्याला टाईम बाउंड नाही केलं तर then it will waste my time आणि त्याचे जे बेनिफिट्स मला मिळायचे आहेत ते मिळणार नाही, ते सगळं लांबेल. म्हणून तुम्हाला गोल सेटिंग करताना प्रत्येकाला हा गोल स्पेसिफिक असला पाहिजे. एक्झॅक्टली काय तुम्हाला अचीव करायचं आहे, कसं अचीव करायचं आहे, ते त्याच्यासाठी कोण कोण काम करणार आहे, तुम्ही कसं लोकांची मदत घेणार, त्याच्या स्पेसिफिक गोष्टी तुमच्या डोक्यात असल्या पाहिजेत. ते मेजरेबल पाहिजे, म्हणजे टप्प्याटप्प्यावर ते तुम्ही किती अचीव केलं आहे हे तुम्हाला मेजर करता आलं पाहिजे. त्याचा मैलाचा दगड जसा असतो की आपल्याला दि मुंबईहून दिल्लीला निघायचं आहे, म्हणजे मध्ये एक भुसावळ येतं, मग खंडवा येतं, भोपाल येतं, हे तुम्हाला असं मेजर करता आलं पाहिजे की मी इतक्या इतक्या वेळानंतर ह्या ह्या टप्प्यांवर ते अचीव करेल आणि एवढं अचीव झालं म्हणजे माझा गोल अचीव झाला.
असं मेजर करता आलं पाहिजे. ते अटेनेबल पाहिजे, आपल्याला जमणारं पाहिजे. नाहीतर असे गोल्स आपण जर सेट केले की ते आपल्याला जमणारच नाहीत, तर मग ते गोल सेट करून काय उपयोग आहे? त्याच्याने आपलं मानसिक खच्चीकरण होतं आणि इतरांनाही त्रास होतो. ते रिलेव्हंट पाहिजे. तुम्ही आयुष्यात ज्या मार्गावर चाललेला आहात त्याच्यावर त्याचा काहीतरी तुम्हाला उपयोग पाहिजे. तुम्ही त्याच्याबद्दल पॅशनेट तरी पाहिजे किंवा त्याचा तुम्हाला उपयोग तरी करून घेतला पाहिजे. आणि ते टाईम बाउंड पाहिजे. तुम्ही टाईम नाही ठेवला तर असे गोल अचीव होतील की नाही ही शंकाच असते. म्हणून आयुष्याचं गोल सेटिंग करताना S M A R T smart हे एक चांगलं नेमोनिक आहे, हे वापरा. आणि हा आयु मी याच्या आधीचा जो व्हिडिओ व्हिडिओ नंबर वन केलेला आहे त्याची लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये देतो, तो देखील नक्की बघा. म्हणजे तुम्हाला जी तरुणाई आहे किंवा ॲडल्टही असतील या सगळ्या लोकांना आयुष्याचं गोल सेटिंग करायचं याच्याबद्दल याच्यातून काहीतरी मोटिवेशन मिळेल, टिप्स मिळतील अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.